पंढरपूरला.
आम्ही चाललोय पंढरपूरला आता.
आम्ही चाललोय पंढरपूरला.
आमची फॅमिली खूप दिवसानंतर आता आम्ही आवरले, आई योग आलाय.
योग आलाय.
आणि सात वर्षानंतर आम्ही चाललो कुठेतरी फिरण्यासाठी.
सात वर्षांनी.
या ठिकाणी स्वाती चालली, हर्षू चालली, हर्षद चाललाय, आजी चालली, आजोबा चालले, मी पण चाललोय.
बाबा.
शानवीचा मालाला हा जाऊन मिळतोय पाथर्डी जायला आणि परत हा रस्ता.
त्या वळण काही कळत नाही माझं कोणी जायचं.
इकडे दाखव ग मुकडा करू. हलकवा.
काय?
आजी पहिल्यांदा पंढरपूर. पप्पाच दिसत नाही आता, कसे बघायचे हो तुम्ही? आम्ही शूटिंग काढीत होतो.
इकडे ना कॅमेरा
पण कुठे चालला?
उतरतो ना.
हम्म. खुश झाली हर्षू बघून. गुलाबजाम बघितली तिने.
बाई खायची तुला मिस?
आणायला घेतली.
हां, घेतली, आणलंच घेतली.
बाबा कुठे? मला पण खायची मिसळ.
हा?
मी
त्यांना ताट दिय.
मला आजी धर.
मागावंच लागलं.
कसं काय आलं?
पाळी लय छोटी, त्यांनी मटकीच नाही दिली.
कांदा बी टाक
टाकते ना.
आली चिरले.
बस बस ना, बस ना. कांदा बी टाक ना, लिंबू पिळ.
ए थांब ना, थांब, ओढू नको ताट.
याला टेस्ट येते.
सगळ्यांना सांगितली खा.
असं असं का मग?
सुरू करा. एवढं फुगणी काय ना मिसळची गरज होती.
वडापाव लई हवी होती.
खाऊ द्या दोन वडे. अहो एवढे काय सांगितले?
एवढे काय?
जाऊन दे का म्हणजे काय होते.
अहो लय होईन हे जेवण. कोणाला तरी द्यायला होईल. बाबाला पाव दे दोन. सावकाश खावा.
मला
हम्म.
दे ना.
तिकडे वाची नाही.
तिकडे जाते पुंडलिकाच्या मंदिराकडे असती तर तिकडे आहे ना पुंडलिकाचं मंदिर.
म्हणजे दाखवा फक्त.
पांढरे कपडे घालू का?
तुम्हाला लावा ना. हो, याला लावा ना.
मोबाईल आत नाही नेऊन काय तिथे लोक काय माहिती त्याचा नंबर मोबाईल आत नेऊन नाही तिथे.
दर्शन होणार नाही, पाच तास लागले दर्शनाला. ते माणूस म्हणले उभं राहून मुख दर्शन घ्यावं आपल्याला, मुख दर्शन.
लाईन मध्ये.
किंवा असं थांब थांब थांब.
हा हा.
घेऊन आता आणायला बोलव ना, तो सांगतो तो.
ए बाजूला आहे ना.
पावन नाही होत.
उभा उभा धर. पाणी द्यायला साधी ठीक आहे.
ए बारकाल्यांना मागवा दिसत नाही.
तर दिसतं का रे?
हम्म अंधारल्यावानी दिसतंय.
उभा जरा म्हणलं तुला उभा.
हम्म दुवा.
ये पाणी करा. पाय पडायचं किती
<laughs>
या तुम्ही आणा.
आता इकडे बघा.
आणणार दिसत नाही ना.
हा दिसते ना पुरी मागे सर झालं.
नाही म्हणजे
इकडे बघा रे.
हर्षद तिकडे बघा फोटो. पाण्यात जाय का?
घरचा मोबाईल घेतला
पाण्यात जा, पाण्यात जा, पाण्यात जा, आजी बरोबर जा. कर जा पाण्यात.
पप्पा मोबाईल द्या की एक मिनिट.
एक मिनिट बाई, ठेवतेस बाई, कशाला आज ती एक मिनिट इथं सारखं मोबाईल पडून माझा.
काढायच्या काय?
बारके तिकडे फोटो काढ.
बाई तेच हात पाहिजे, नको जाऊ हात. हर्षद आजीपाशी थांब.
पप्पा याच्यात मी येतोय.
हर्षद इकडे बघ माग, टाटा कर. हर्षू तोंड तरी काही जा. माणूस काय म्हणते तर.
चांगलं पाणी
थांबत नाही का आंघोळ कोण सर?
ए त्या पायऱ्या ने ना.
थांबा ना.
त्या पायऱ्या चांगलं पाणी
एक यांनाच करायची.
हा
पाहायचं हा गप्पेच पाहायचं.
होय.
जा हर्षद.
दिसत नाही असे.
हा, दिसतोय
इतक्या वरपर्यंत पाणी येतं.
हा स्वाती किती?
दिसतोय.
मम्मी घे, मम्मी.
या ना मम्मी, तू दिसत नाही मग.
इकडे मी जर सरकले आणि तिचा बॅलन्स
काय नाही दिसते मम्मी.
उय.
मोबाईल बघ.
तिला तिच्या जीवाची काळजी, तिला बसायचं ना.
मोबाईल गेला ना.
दिसत. चालेल स्वाती.
काय रे?
चला दाखवा.
बटाटे.